Latur जिल्ह्यातील काटगाव येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त गावभर रामफेरी संपन्न. अयोध्या येथे होणाऱ्या श्रीराम लल्ला प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त संबंध भारत देशात आणि देशातील प्रत्येक गावागावात भक्तिमय वातावरणात प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होत असून अयोध्या येथे श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना होत असून याच अनुषंगाने काटगाव ग्रामस्थांच्या वतीने आज रामफेरी काढण्यात आली. या रामफेरीमध्ये श्रीरामाच्या प्रतिमेचं महिलांनी डोक्यावर कलश घेऊन रामनामाचा गजर करत काटगाव ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात गावभर रामफेरी काढून मोठ्या उत्साहात महिलांनी फुगडीचा आनंद घेत श्रीराम प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रामभक्तांसाठी रुचकर अशा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीरामलला प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे अनेकांनी उपस्थित राहून साक्षीदार झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी गोपाळ पाटील, मुरलीधर लोखंडे, काकासाहेब बोराडे, प्रल्हाद बोराडे, भगवंत बोराडे, बालासाहेब हावळ, तुकाराम चव्हाण, खंडू बोराडे, प्रताप माचवे, श्रीकृष्ण माचवे, संदीपान बोळे, अच्युत बोराडे, अंतराम बोळे, व्यंकट हावळ, भास्कर पाटील, युवराज शिंदे, हरिभाऊ बोराडे, मेघराज हलकुडे, राहुल हलकुडे, हनुमंत बंडे, दत्ता गायकवाड, मारुती माळी, भाऊसाहेब नरसाळे, गणेश कापसे, ओमकार कापसेसह काटगाव गावातील ग्रामस्थांनी रामफेरीत सहभाग नोंदवला.